आपल्या रक्तवाहिन्यामध्ये ब्लॉकेज आहेत हे कसे ओळखायचे? तर लक्षात ठेवा, छातीच्या मध्यभागी अचानक वेदना होतात, तर कधी कधी छातीच्या डाव्या बाजूला दुखते. चालत असताना किंवा काम करताना धाप लागते, दम लागतो, श्वास घ्यायला त्रास होतो, अशक्तपणा जाणवतो, कधी कधी चक्कर येते, उलट्या होतात आणि छातीत जडपणा येतो, प्रचंड प्रमाणामध्ये घाम येतो बघा आणि हृदयाचे ठोके अतिशय प्रमाणामध्ये वाढतात, ठोक्याचे प्रमाण वाढते तर कधी कधी कमी देखील होते. आपल्या शरीरामध्ये ब्लॉकेज झाल्यानंतर काय होतं? छातीच्या मध्यभागी दुखायला लागतं किंवा डाव्या बाजूला वेदना होतात. नंबर 2, चालत असताना किंवा काम करताना दम लागतो, अशक्तपणा जाणवतो. 3, चक्कर येते आणि छातीत जडपणा किंवा दाब दिल्यासारखे वाटते. कधी कधी तर उलट्या होतात आणि प्रचंड प्रमाणामध्ये घाम येतो. हृदयाचे ठोके तर इतके वाढतात ते प्रमाणाच्या बाहेर आणि कमी देखील होतात. त्यामुळे आपण ओळखून घ्यायचं की आपल्या रक्तवाहिन्यामध्ये, आपल्या शरीरामध्ये कुठेतरी ब्लॉकेज आहे, मग आपण काळजी घेणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठी काय करायचं? तो रोज सकाळी उपाशी पोटी, रिकाम्या पोटी लसणाच्या 4-5 पाकळ्या घ्यायच्या, चावून खायच्यावर 3 चमचे पाणी प्यायचं. याने काय होतंय, तुमचं बॅड कोलेस्ट्रॉल LDL चं प्रमाण कमी होतं आणि ब्लड प्रेशर नॉर्मल होतो. साहजिकच यामुळे ब्लॉकेज नष्ट होण्याला मदत होते, रक्तवाहिन्या मोकळ्या होतात. लक्षात येतं का? रक्तवाहिन्या तुमच्या मोकळ्या होतात. म्हणून रोज नियमितपणे लसणाच्या पाकळ्या चावून खायच्या आणि वरून 2-3 चमचे पाणी प्यायचं. हा सकाळी करायचा उपाय तुम्ही उपाशी पोटी. आणि संध्याकाळी जर म्हटलं तर संध्याकाळी दालचिनीचा तुकडा घ्यायचा आणि चघळून चघळून बारीक चावून गिळायचा आणि वरून 2 चमचे पाणी प्यायचं. नियमितपणे हा उपाय तुम्ही करा. तुमच्या रक्तवाहिन्यातील किंवा तुमच्या शरीरातील जे बॅड कोलेस्ट्रॉल आहे, जे LDLचं प्रमाण आहे वाढलेलं, ते आपोआप कमी होईल. आणि कोलेस्ट्रॉल प्रमाण कमी झालं की तुमचा रक्तवाहिन्याचा दाब म्हणजे ब्लड प्रेशर आपोआप नॉर्मल होईल. आणि साहजिकच तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये असणारे मोठे ब्लॉकेज लहान होतील, लहान असणारे ब्लॉकेज नष्ट होतील. आणि अशा तऱ्हेने तुमच्या रक्तवाहिन्यातील सगळे ब्लॉकेज नष्ट होऊन तुमच्या रक्तवाहिन्या मोकळ्या होतील. तेव्हा हा उपाय तुम्ही जरूर जरूर करा.
हा उपाय तुम्ही जरूर करा. आणि याच्या जोडीला तुम्ही आपल्या जीवनशैलीमध्ये बदल करणे गरजेचं आहे. जर तुम्हाला अशी लक्षणं दिसली तर बदल मात्र जीवनशैलीमध्ये करावाच लागतो, अत्यंत गरजेचं आहे. बदल करणे हे अत्यंत गरजेचं आहे. काय करायचं? फक्त फायबरयुक्त आहार घ्यायचा, म्हणजे ताजी फळे, हिरव्या रंगाच्या गडद पालेभाज्या, मोड आलेली कडधान्ये. रोज तुम्ही जेवणाच्या आधी मोड आलेले कडधान्य, कुठलेही कडधान्य घ्या, मुठभर खायचं सकाळी, संध्याकाळी मुठभर खायचं. थोडक्यात काय, मोड आलेले कडधान्ये सकाळ संध्याकाळ सेवन करा. हिरव्या गडद रंगाच्या पालेभाज्या खा आणि ताजे फळं खा. आणि रोज नियमितपणे 30 मिनिटे भरभर चालायचं. रोज नियमितपणे भरभर चालायचं 30 मिनिटे. यानं काय होतंय बरं का, तुमच्या शरीरामध्ये वाढलेली चरबी असते, ते कोलेस्ट्रॉल असतं, त्याचं पाणी होतं, ते आपल्याला घामाच्या स्वरूपात पाहायला मिळतं. व्यसन तर अजिबात करायचं नाही, म्हणजे व्यसन तर अजिबात करायचं नाही. कारण धूम्रपान असो किंवा मद्यपान असो, याचं सेवन केल्यामुळं, त्याच्या निकोटीनमुळं तुमच्या रक्तवाहिन्या अरुंद होतात आणि साहजिकच ब्लड प्रेशर वाढतो. आणि ब्लड प्रेशर वाढला की मग गंभीर स्वरूपाला परिणामाला सामोरं जावं लागतं. आणि म्हणूनच त्याच्या पुढे जाऊन सांगतो मी, मानसिक ताण तर अजिबात घेऊ नका. कारण मानसिक ताणामुळे तुमचा ब्लड प्रेशर नॉर्मल जरी असला तर आणि मानसिक ताण घेतला तरी तुमचा ब्लड प्रेशर हा अतिशय जोराने वाढतो. मग ब्लड प्रेशर कमी करण्यासाठी, नॉर्मल राहण्यासाठी तुम्ही काय केलं पाहिजे? मानसिक ताण कमी केला पाहिजे. ह्यासाठी ध्यान धारणा करा, एखादा आवडता छंद जोपासा, वाचन करा, कुठल्या तरी कामात व्यस्त राहा, योगासने करा, ज्यामुळे तुमचा मानसिक ताण कमी होईल आणि रक्तदाब नॉर्मल होण्यास मदत होईल. तसेच रोज नियमितपणे 30 मिनिटे चाला. या चाल बरोबर चालायचं बरं. आणि बरोबर चालल्यानं काय होतं, तुमच्या शरीरातील घाम मावाटे घाम निघून जातो आणि साहजिकच बॅड कोलेस्ट्रॉल LDL चे प्रमाण कमी होतं, चरबी ते जळून जाते. म्हणून नियमितपणे रोज व्यायाम करणे अत्यंत गरजेचं आहे. आणि जोडीला फायबरयुक्त आहार घ्यायचा. मोड आलेली कडधान्ये, हिरव्या रंगाच्या ताज्या भाज्या आणि ताजी फळं आहारामध्ये सेवन करत राहा. आहारामध्ये सेवन करत राहा, हे अत्यंत गरजेचे आहे. जर तुमच्या शरीरामध्ये ब्लॉकेजची लक्षणे दिसली, जर तुमच्या शरीरामध्ये ब्लॉकेजची लक्षणे दिसली तर हे नियम पाळणे अत्यंत गरजेचं आहे.
एक लक्षात ठेवायचं, तुमच्या छातीत मध्यभागी दुखायला लागलं किंवा डाव्या बाजूला दुखायला लागलं, प्रचंड वेदना व्हायला लागल्या किंवा चालताना काम करत असताना धाप लागते, दम लागतोय, अशक्तपणा हे जाणवतोय प्रचंड, कधी कधी चक्कर येते, छातीत जडपणा जाणवतोय, दाब दिल्यासारखं वाटतंय, जाणवतंय, उलट्या होतात, प्रचंड प्रमाणामध्ये घाम येतो, कधी कधी घाम प्रचंड प्रमाणात येतो, तर कधी उलट्या देखील होतात आणि कधी चक्कर देखील येते. नुसतं छातीच्या मध्यभागी दुखतं किंवा डाव्या बाजूला दुखतं असं नाही, तर यापैकी कुठले लक्षण जाणवलं, छातीच्या मध्यभागी दुखू द्या किंवा डाव्या बाजूला दुखू द्या, धाप लागू द्या, अशक्तपणा जाणवत असेल, चक्कर येत असेल, छातीत जडपणा किंवा दाब दिल्यासारखे वाटत असेल, उलट्या होत असतील, प्रचंड प्रमाणामध्ये घाम येत असेल आणि हृदयाचे ठोके प्रचंड प्रमाणात वाढले असतील किंवा एकदमच कमी होत असतील, तर एक लक्षात ठेवा, तुम्ही आपल्या शरीरामध्ये ब्लॉकेज कुठंतरी आहे हे मनात लक्षात ठेवा आणि यासाठी तुम्ही तुमच्या आधी जीवनशैलीमध्ये बदल करा आणि सकाळचा सांगितलेला उपाय आणि संध्याकाळी सांगितलेला उपाय नियमितपणे करायचं, याच्यामध्ये खंड नको आहे. 4-5 लसणाच्या पाकळ्या घ्यायच्या, बारीक चावून खायच्या, वरून 3-4 चमचे पाणी प्यायचे. रोज नियमितपणे करायचं, चुकायचंच नाही. आणि संध्याकाळी दालचिनीचा तुकडा घ्यायचा, सगळ्याचा बारीक चावून खायचा रोज आणि 3 चमचे पाणी प्यायचं. हा जर तुम्ही 2 उपाय केले तर तुमच्या नसा किंवा रक्तवाहिन्या पूर्णपणे मोकळ्या होतील, कुठलाही ब्लॉकेज राहणार नाही, कुठलाही तुमच्या रक्तवाहिन्यामध्ये कुठलाही ब्लॉकेज होणार नाही आणि त्यामुळे काय होईल, तुम्हाला स्ट्रोक होणार येणार नाही, हार्ट अटॅक येणार नाही, अर्धांगवायू अर्थात पॅरालिसिस होणार नाही. आणि हे करणे अत्यंत गरजेचं आहे. वेळीच काळजी घ्या, वेळीच काळजी घ्या. आणि या ब्लॉकेजसाठी काही टेस्ट असतात जे आपल्याला डॉक्टर मित्र सांगतात आणि असे लक्षण दिसल्यानंतर तुम्ही डॉक्टर मित्रांना भेटायला काही हरकत नाही. भेटणं हे अत्यंत गरजेचं आहे.
तेव्हा कार्डिओलॉजिस्ट डॉक्टरांना भेटून उपचार करायला काही हरकत नाही. वेळ वाया घालवू नका कृपया, हा नम्रतेची विनंती. मग त्यावेळेस तुम्हाला ECG काढला जातो, इकोकार्डिओग्राफी केली जाते, ट्रेडमिल अर्थात TMT test केली जाते आणि सगळ्यात महत्वाची टेस्ट म्हणजे coronary angiography, sorry, coronary angiography ही टेस्ट अत्यंत महत्वाची आहे, अचूक अशी आहे. कारण या टेस्टमध्ये तुमचे ब्लॉकेज कुठल्याच ठिकाणी आहेत, कुठं आहेत, त्याची तीव्रता काय आहे हे माहीत पडते. त्याच्यामुळे कोरोनरी अँजिओग्राफी ही टेस्ट तुम्ही डॉक्टरकडून करून घ्या. तेव्हा ब्लॉकेज आहेत का नाहीत, असेल तर ते कुठे नेमकं कुठे आहे, त्याची तीव्रता किती आहे याचे निदान कळते. 50% आहेत का 75% का 100% याचे निदान या कोरोनरी अँजिओग्राफीमध्ये टेस्ट केल्यानंतर कळते. तेव्हा मित्र हो, काळजी घ्या आणि हा उपाय मी सांगितलेला नक्की करा, विलंब करू नका. आणि हा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करा, सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केलं नसेल सबस्क्राईब करा, कमेंट्स करा जावा. तेव्हा पूर्ण विराम घेतो. हा उपाय तुम्ही जरूर करा. मला एवढंच सांगायचं, तुम्हाला जर ह्या लक्षणं जाणवली ना, यापैकी कुठलेही लक्षण एक जाणवू द्या, उलटी होऊ द्या, त्याच्या जोडीला घाम येऊ द्या, काम करताना धाप लागू द्या किंवा चक्कर येऊ द्या किंवा छातीच्या मध्ये दुखू द्या, तीव्र दुखू द्या, तुम्ही शांत बसू नका. नम्रतेची विनंती आहे, कार्डिओलॉजिस्टचा भेटा आणि स्टेटमेंट लगेच सुरू करा, उपाययोजना करा. इथेच पूर्ण विराम घेतो. धन्यवाद.